नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. लोकसभेला पैशांचा पाऊस, विधानसभेला येईल महापूर, विनायक राऊतांचं दोडामार्गात वक्तव्य. भरधाव कारची मॅजिकला जोरदार धडक आणि शाळेच्या खरेदीची लगबग. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे आणि हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेतली. त्यांना लेखी निवेदन दिलं. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. आठवड्याभरात आमच्या समस्या मार्गी नाही लागल्या तर कणकवलीत महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते.
नाही एकदा तर जातेच जाते.
ट्रिपिंग एक ट्रिपिंग येत असते तर फॉल्टी होता मध्ये रात्रीच फॉल्टी व्हायचं आणि फॉल्ट मिळाला तो नंतर.
बरोबर. फेब्रुवारी मार्चपासून फेब्रु फेब्रुवारी मार्च
जानेवारी पासून मे महिन्यात तर अक्षरशः हैराणच होतो. तेव्हा काय?
सातत्याने दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा वाजत.
मार्चपासून म्हणजे हा प्रॉब्लेम कायमच असतो. आता पावसाचा ठीक आहे, म्हणजे एक महिने चार महिने ठीक आहे, पण याच्यापूर्वी सुद्धा तो फेब्रुवारी.
महावितरणमध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम होता.
त्या लाईनचं फुल चेकिंग एकदा व्हायला पाहिजे हिंदळ्यातलं.
ती तुमची इकडचा जर सप्लाय बंद झाला तर जरा तिकडनं परमिशन द्या ना आम्हाला.
हा, तिकडून घे, तिकडून घेतो ना आम्ही. तिकडून फॉल्ट त्यांची लाईट हे करून दिली आहे, म्हणजे चालू आहे त्यांचं.
मॅ- मॅडमला सांगा सांगा मग तसं. चालू करून द्या, थ्री फेज वगैरे प्रॉपर चालू करून.
हा, थ्री फेज फक्त चालत नाही.
दुसरी गोष्ट, एक आमचा एक खांबावर ट्रान्सफॉर्मर आहे हिंदळ्यामध्ये खांबावर, त्याला व्होल्टेज कमी येते, एकशे सत्तर एकशे ऐंशी त्याच्या वर देत नाही.
एक एक हा एक एक फेजला व्होल्टेज कायम कमी. आम्ही कार्बन बिर्बन काय आहे का बघायला सांगितलेलं, काही नाही. तो म्हणतात की केव्हापासून कमी आहे, कुबल असं म्हणतात लाईनमॅन की केव्हापासून ते एक लाईन तेवढीच देते, जास्तीत जास्त एकशे नव्वद पर्यंत देते.
कोण म्हणा? हा.
साधारण दोनशेच्या वर तरी जायला पाहिजे, तर आमची पंप वगैरे व्यवस्थित चालते.
हो, बाकीच्या लाईनी ओके.
गेले पाच सहा महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अ- अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. आठ दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. आठ दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत.
शाळेचा पहिला दिवस प्रत्येकासाठी खास असतो. मे महिन्याच्या सुट्ट्यांचा आनंद लुटून बच्चे कंपनी शाळेत जाण्यासाठी उत्सुक असतात. पंधरा जून पासून या शाळा सुरू होणार आहेत, त्यामुळे शाळेच्या साहित्य खरेदीसाठी लगबग पाहायला मिळते. कोऱ्या करकरीत वह्या, नवीन स्कूल बॅग आणि शाळेचा पहिला दिवस प्रत्येकासाठी स्पेशल असतो. विद्यार्थ्यांमध्ये याचं कुतूहल असतं. आता पंधरा जून पासून सुरू होणाऱ्या शाळेसाठी पालक विद्यार्थ्यांची खरेदीसाठी मार्केटमध्ये गर्दी होताना दिसते. कलरफुल बॅग, छत्र्या, रेनकोट यांनी मार्केट फुलून गेलंय. बार्बी, डोरेमॉन, सुपर हिरो यांची कार्टून असलेल्या बॅग, छत्र्या, कंपास घेण्याकडे बच्चे कंपनीचा ओढा आहे.
स्टेशनरीमध्ये व्हरायटीच्या कंपास, पेन्सिल, पेन आणि साहित्य ठेवण्यासाठी पाउच, ड्रॉइंग बुक असं साहित्य पाहायला मिळतंय. पंधरा जून पासून शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू होणार आहे. सावंतवाडी मार्केटची ही दृश्य टिपलीत कोकणसाद लाईव्हचे व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन गोसावी यांनी. पराभवानंतर पहिल्यांदाच माजी खासदार विनायक राऊत दोडामार्ग दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पराभवाची गणितं मांडली. शिवाय पराभवानं निराश न होता ऍक्टिव्ह राहण्याचा सल्ला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना दिला.
ह्या पराभवाचा धक्का बसणं हा साहजिकच होतच, परंतु निवडणुकीमध्ये जय पराजय तर होतच असतात. काही वेळेला उमेदवाराच्या चुकीमुळे होतात, काही वेळेला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या थोड्याशा निष्क्रियतेमुळे होतात, काही वेळेला समोरच्या उमेदवारांच्या एक इतर बाबी ज्या अवलंबल्या जातात त्यामुळे ते पराजय होतो. त्यामुळे अशा वेगवेगळ्या कारणाने ह्या निवडणुकीचं गणित वरखाली होत असतं. त्यामुळे आपण खचून न जाता पुनश्च एकदा तेवढ्या ताकदीने आणि तेवढ्याच उत्साहाने या आपल्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. सुदैवाने इंडिया आघाडीने आपल्या महाराष्ट्रातला जो एक पराक्रम आहे तो दाखवून दिलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने इंडिया आघाडीला सांगितलेल्या आकड्या एवढं यश प्राप्त करून दिलं, पण दुर्दैवाने त्याच्यामध्ये आपलं कोकण मात्र टिकू शकलं नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि निवडणुकीच्या ह्या संपूर्ण राजकारणामध्ये बरे चांगले वाईट अनुभव तर आपल्याला सगळ्यांना येतच असतात आणि त्या अनुभवाचं अवलोकन करून, चिंतन करून आपण पुन्हा पुढच्या पाऊल पुढचं पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता असते. मगाशी प्रवीणभाईंनी मार्गदर्शन केलं, आमचे संदीप गवस साहेबांनी मार्गदर्शन केलं, विवेक ताम्हणकर यांनी मार्गदर्शन केलेलं. एक महत्त्वाचं आहे की विवेक ताम्हणकर यांनी जे सांगितलेलं तो मुद्दा सुद्धा प्रत्येकाने लक्षात ठेवणं आवश्यकच आहे की आत्ताची निवडणूक जरी घेतली तर केवळ आणि केवळ पैशाचं कारण देऊन आपल्याला आपल्या काही चुका झाल्या असतील तर त्या त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे भविष्यामध्ये वाटचाल करत असताना पाठीमागे झालेल्या चुका भविष्यामध्ये होणार नाहीत हे गृहीत धरून पुढचं मार्गक्रमण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या अनुषंगाने जे हे मार्गक्रमण करायला यशस्वी ठरतात ना, त्यामध्येच खऱ्या अर्थाने तुम्ही एक पुढं पाऊल टाकायला यशस्वी ठराल अशी मला खात्री आहे. पैशाचा वारेमाप वापर तो होत होता, परंतु दुर्दैवाने सिंधुदुर्ग त्याच्यामध्ये खूप वाहून गेला आणि रत्नागिरी मात्र पैशाचा वापर तेवढाच होत होता असताना सुद्धा रत्नागिरी जिल्हा तरुण राहिला. याच्यामधला जो काय आहे ना, त्याचा अवलोकन, त्याचा अभ्यास सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, शिवसेना किंवा इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून केवळ पैशाचं कारण पैशाचं कारण ठेवून आपण भविष्यामध्ये जर मार्गक्रमण करत राहिलो तर ते आपला पुढचा मार्ग आपल्याला मिळूच शकणार नाही. कारण येत्या सहा महिने ह्या सगळ्या निवडणुकांचे कालावधी आहे. म्हणजे साधारण गणेश चतुर्थीला कोणत्या प्रसिद्ध आचारसंहिता लागेल आणि विधानसभा ऑक्टोबरमध्ये होणारच आहे. विधानसभा झाली की अवघ्या दीड दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका येणार. आता सुद्धा सव्वीस जूनला आता पदवीधरची निवडणूक लागलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा ज्या बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या येतील. त्यामुळे येणारे सहा ते आठ महिने ह्या निवडणुकांचे दिवस आहेत. त्यामुळे आत्ताच्या एका निवडणुकीमध्ये जर आपण संपूर्ण गलित गात्र होऊन जर पडून राहिलो तर मात्र पुढच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये यशाची पायरी चढू शकणार नाही. याचं भान प्रत्येक कार्यकर्त्याने आणि पदाधिकाऱ्याने ठेवण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने मी आता सुद्धा ते आकडेवारी पाहत होतो की हमखास हमखास वाटणारे गाव सुद्धा पूर्णपणे कसे धुवून गेले ते कळलंच नाही. त्या भानामती झाली, लिंबू फिरलं की काय झालं ते कळलंच नाही. पण तरी सुद्धा ह्या ह्या संपूर्ण आकडेवारीचा अभ्यास यानंतरच्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बसून करण्याची आवश्यकता आहे. आणि एक मला एक उदाहरण तुम्हाला सांगू इच्छितो. तसा पैशाचा वाटप कसं होत होतं ते मग सगळं अनेकांनी पाहिलंय किंवा मला त्यावेळेला सुद्धा थांबवण्याचा प्रकार काही काही ठिकाणी झाला, काही जणांनी डोळे झाक केले. परंतु त्यानंतर सुद्धा एक आमच्या कुडाळ तालुक्यातला एक गाव असा निघाला की त्या गावातल्या सरपंचानी मला दुसऱ्या दिवशी फोन करून विचारलं की माझ्या गावचा आधी तुम्ही फक्त आकडेवारी सांगा, बाकी काय मला सांगू नका. मी त्यांच्या गावची आकडेवारी सांगितली आणि ते म्हणाले खूप मला बरं वाटलं. त्यांनी काय केलं त्या गावच्या सरपंचानी, त्यांना कळलं की आपल्या गावामध्ये प्रत्येक मतदार निहाय पैशाचं वाटप झालेलं आहे. आणि मग त्यांनी काय केलं, आदल्या दिवशी त्यांनी आणि त्यांचा आमचा शाखा प्रमुख आहे सरपंच आणि तिथला शाखा प्रमुख, ह्या त्या गावातल्या इंडिया आघाडीच्या समर्थकांच्या सगळ्या मतदारांकडे ते गेले, त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करून त्यांना सांगितलं की तुम्ही पैसे घेतलात मला माहिती आहे, पण आमची इज्जत वाचवण्यासाठी पैसे घेऊन सुद्धा तुम्ही मशाल चिन्हाला मतदान करा. शंभर टक्के मता म्हणजे आपल्या इंडिया आघाडीच्या समर्थकांच्या शंभर टक्के मतदारांच्या घरी ते सरपंच आणि ते शाखा प्रमुख दोघेच जण गेले, बाकी कोणाला घेतलं नाही. आणि परिणाम असा झाला की तो गाव पैसे घेऊन सुद्धा प्लस मध्ये आला. त्या सरपंचाला समाधान एवढ्यासाठी वाटलं की आम्ही मतदारांकडे जाऊन त्यांना पुन्हा एकदा आपली बाजू समजून सांगण्यासाठी यशस्वी झालो आणि मतदारांनी सुद्धा त्यांना पोचपावती दिली. हा प्रकार भविष्यामध्ये एवढी जागरूकता, एवढी तत्परता इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला ठेवावीच लागेल, कारण भविष्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा पैसा, आता तर पाऊस पडला, पुढे महापूर येण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न राहिलेला आहे. आणि म्हणून ह्या महापुरापासून वाचण्यासाठी पदाधिकारी सक्षम राहणं, पदाधिकारी कार्यक्षम राहिलं तर मतदार त्याला प्रतिसाद देतात, हे त्या कुडाळ तालुक्यातल्या निवजे नावाच्या गावाने दाखवून दिलेलं आहे. एक आता मी पाहिलं की संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघामध्ये अवघे पंचवीस किंवा सव्वीस गावामध्ये मार्जिनल हे आहे, मार्जिनल म्हणजे दोन तीन चार पाच काही ठिकाणी एक सुद्धा आहे. ह्या मताधिक्यावर आपण
माडखोल सावंतवाडी रोडवरील कारिवडे चर्च जवळ वळणाचा अंदाज न आल्यानं इको कारची मॅजिकला जोरदार धडक बसली. यात इको कार शेजारील ओहळात जाऊन पडली. शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. रिक्षामधील ड्रायव्हर आणि प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. इको कार आंबोलीहून सावंतवाडीच्या दिशेने येत होती. सहा आसनी रिक्षा सावंतवाडीहून आंबोलीच्या दिशेनं जात होती. यावेळी कारिवडे चर्च शेजारील वळणावर इको कारनं रिक्षाला जोरदार धडक दिली. इको कार चालक ओव्हरटेक करत सुसाट येत होता अशी माहिती उपस्थित प्रवाशांनी दिली. सुदैवाने या अपघातात कोणतीही मोठी हानी झाली नाही, मात्र रिक्षातील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे.
भारतीय हापूस आंब्याचे जगातील सर्वोत्कृष्ट आंब्यात अढळ स्थान आहे. त्या पाठोपाठ आता आंब्याच्या पदार्थात मराठमोळ्या आमरसनं जगात पहिला क्रमांक पटकावलाय. आंब्याच्या पदार्थात आमरस सोबतच अस्सल भारतीय मँगो चटणीचीही समाविष्ट असून इतर पदार्थात थायलंड, इंडोनेशिया आणि चीनच्या पदार्थांचा समावेश आहे.
टेस्ट ॲटलास या नामवंत ऑनलाईन फूड गाईडनं केलेल्या अभ्यासात आंब्याची भारतातील लोकप्रियता ठसठशीतपणे समोर आली आहे. टेस्ट ॲटलासनं जागतिक पातळीवर लोकप्रिय असलेल्या आंब्याच्या पदार्थाची चव, गुणवत्ता, पाकक्रिया आणि लोकप्रियता या निकषांवर जगातील दहा पदार्थांची निवड केली. महाराष्ट्रात घरोघरी चवीनं खाल्ल्या जाणाऱ्या आमरसचे साधेपणातील श्रीमंती असं वर्णन टेस्ट ॲटलासनं केलंय. आमरसवर आधारित अनेक पदार्थ भारतात तयार केले जातात असंही म्हटलंय. पाचव्या स्थानावर मँगो चटणी असून नावाप्रमाणे चटकदार असलेली चटणी भारताच्या विविध प्रांतात विविध घटक आणि पाकक्रिया वापरून केली जाते. आंब्याचा गोडवा हे जरी या चटणीचं मूळ आधार असलं तरी त्यात विविध चवींचं होणारं मिश्रण त्या पदार्थाला चविष्टपणाच्या वेगळ्या पातळीवर नेतो असं टेस्ट ॲटलासनं वर्णन केलंय. आंब्याच्या टॉप टेन डिशेस पाहूया. आमरस Maharashtra Bharat, mango sticky rice Thailand, sorbet Philippines, rujak Java Indonesia, mango chutney Bharat, mango pomelo sago हाँगकाँग, मांगुओ बुडिंग चीनमध्ये, रुजाक सिंगूर सुराबाया इंडोनेशिया, बाओबिंग चीनमध्ये, मावांग नाप्पावान थायलंड अशा डिशेसचा नंबर लागतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tiger, go royal with Oxford.
लोकसभेला पैशांचा पाऊस, विधानसभेला येईल महापूर, विनायक राऊतांचं दोडामार्गात वक्तव्य. भरधाव कारची मॅजिकला जोरदार धडक आणि शाळेच्या खरेदीची लगबग.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tiger, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर वन महा चॅनल kokansad live. धन्यवाद.